मी माझे दोन शब्द आपल्याला सांगतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आपणा सर्वांचे लाडके उमेदवार, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान केंद्रीय मंत्री आणि आपल्या कोकणचे भाग्यविधाते आदरणीय राणेसाहेब, आदरणीय राजनजी तेली, आदरणीय अशोकराव दळवी, आदरणीय सत्यवान गवस, गणेश प्रसाद गवस, सुधीर दळवी, श्वेता कोरगावकर, एकनाथजी नाडकर्णी, राजेंद्र मासेकर, राजेंद्र निंबाळकर, दिसा मदनकर, चेतन गडेकर, चेतनजी चव्हाण, देवीदास गवस, अंकुशजी जाधव, त्याचबरोबर Bhajap, Shiv Sena, Rashtrawadi Congress, R P I व आपले अन्य घटक पक्ष, रासप आणि इतर पक्षांचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर अचानक ही बैठक आज इथे ठरली. काल रत्नागिरीला आम्ही राणेसाहेबांचा फॉर्म भरण्यासाठी गेलेलो होतो आणि रत्नागिरीचे रस्ते अपुरे पडले एवढी गर्दी ही सिंधुदुर्गवासियांनी आणि रत्नागिरीवासियांनी तिथे केलेली होती. अक्षरशः परिस्थिती अशी आहे की राणेसाहेबांचा फॉर्म भरून झाला, जरा आवाज हळू करा, राणेसाहेबांचा फॉर्म भरून झाला तरी पण येणारी लोक येतच होती. अनेक लोक रत्नागिरीच्या रस्त्यावर अडकलेली होती. हे जे प्रेम आहे, हे प्रेम ही एक संधी असते. राणेसाहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी संपूर्ण कोकणासाठी काम केलं. आज तक जसं म्हटलं जात होतं की शिवसेनेतून जो नेता बाहेर पडतो तो पुन्हा निवडून येत नाही, परंतु राणेसाहेब एकटे बाहेर पडले नाही, त्यांनी आपल्याबरोबर अकरा आमदारांचे राजीनामे दिले, स्वतःचा राजीनामा दिला आणि अकरा आमदारांचे राजीनामे दिले आणि ह्या अकरा आमदारांपैकी दहा आमदारांना त्यांनी पुन्हा निवडून आणले. हे सुद्धा महाराष्ट्रामधलं एक रेकॉर्ड आहे. आणि त्यावेळेला जी लढाई होती ती कोकणाच्या अस्मितेची लढाई होती, कारण कोकणाच्या एका सुपुत्रावर अन्याय होतोय म्हणून संपूर्ण कोकण पेटून उठलेलं होतं. आज तुम्हा आम्हाला हे बघितलं पाहिजे की आज राणेसाहेबांकडे असलेलं मंत्रिपद हा केवळ राणेसाहेबांचा सन्मान नाही, तर तो संपूर्ण कोकणचा सन्मान आहे. आणि त्याच्यामुळे मी केवळ अशी ईश्वराकडे प्रार्थना करत नाही की राणेसाहेबांनी लाखो मतांनी निवडून यावं, मी ईश्वराकडे प्रार्थना करतो की राणेसाहेबांनी लाखो मतांनी निवडून यावं आणि पुन्हा एकदा केंद्रामध्ये मंत्रिपदाची शपथ घ्यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दोडामार्ग तालुक्याची निर्मितीच त्यांनी केलेली आहे आणि त्याच्यामुळे आज एकाच मुद्द्यावर तुम्ही प्रत्येक दोडामार्ग असेल, वैभववाडी असेल, शेवटी तालुका झाल्यानंतर आपल्याला आपला तहसीलदार मिळतो, आपल्याला अनेक गोष्टी ह्या स्वतःच्या मिळतात. आज डोंगरी तालुका म्हणून तुम्हाला स्वतंत्र निधी त्या ठिकाणी मिळतो.
आणि मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की राणेसाहेब राणेसाहेबांचं मन मोठं आहे. अनेक वेळेला संघर्षाचे प्रसंग आले, परंतु ज्या वेळेला आम्ही जिल्ह्यामध्ये एकत्र आलो, प्रत्येक वेळेला राणेसाहेबांनी मला सांगितलेलं आहे की जिल्ह्याचा ज्या वेळेला हिताचा प्रश्न असेल, आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि एकत्र काम करून हा जिल्हा मोठा केला पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की अनेक लोक वेगवेगळ्या तऱ्हेने बोलत असतात. काल उबाठाची बैठक झाली आणि मला कृतज्ञ म्हणालो, जे राऊत निवडून आले हे खरं तर राऊत आयुष्यामध्ये कधीच निवडून आले नसते. कृतज्ञ म्हणायचं असेल तर माझ्या विरुद्ध ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला सिंधुदुर्गची जनता त्यांना कृतज्ञ म्हणणार, एवढं तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा. कारण असं आहे की अनेक वेळेला जे संघर्ष होतात हे वैचारिक संघर्ष असतात. हे वैचारिक संघर्ष हे आपल्या विचारापुरते मर्यादित ठेवले पाहिजे आणि ती लढाई संपल्यानंतर ती व्यक्तिगत पातळीवर नेता कामा नये. पण हे महाराष्ट्रामध्ये घडलं नाही. महाराष्ट्रामध्ये राणेसाहेब अनेक वेळेला तुमचा कमीपणा करण्याचा प्रयत्न केला गेला, हे मी स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे. ते सगळं जे काय घडलं असेल त्याची भरपाई आम्ही या निवडणुकीमध्ये करून देऊ, एवढी मी आपल्याला खात्री देतो. दिवस रात्र आम्ही एक करू, परंतु शेवटी कोकणचा स्वाभिमान आहे. कोणीतरी मुंबईमध्ये काम करतो आणि आम्ही त्याला निवडून दिलं तर त्यांनी इथे येऊन फार मोठ्या गमजा मारायची गरज नाही. दिलं, दोन वेळा खासदारकी हे झाली. मी कालच्या स्व माझ्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं, साधं केंद्रामध्ये राज्यमंत्रीपद सुद्धा त्यांना मिळू शकलं नाही. शेवटी तुमच्याकडे जर काम करायची क्षमता असेल तर तुम्हाला मंत्रीपद दिलं जातं. अगोदर राज्यमंत्रीपद दिलं जातं, त्याच्यानंतर कॅबिनेट मंत्रीपद दिलं जातं. आणि ज्या ज्या वेळेला अशी पदं राणेसाहेबांना मिळालेली आहेत त्यांनी आपली जे कर्तृत्व आहे हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून केंद्राच्यामध्ये सर्वात मोठं खातं हे त्यांना मिळालेलं आहे आणि त्या खात्याचं त्यांनी सोनं करून दाखवलेलं आहे. आणि मला अनेक गोष्टी या ठिकाणी बोलता येतील, परंतु तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की ही निवडणूक ही केवळ राणेसाहेबांची निवडणूक नाही, तर ती आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांची निवडणूक आहे. मोदी साहेबांनी एक चमत्कार घडवून दाखवला भारतामध्ये. मोदी साहेबांनी हे दाखवून दिलं की भारतामध्ये केवढी ताकद आहे. त्यांनी दहा वर्षापूर्वी घोषणा केली मेक इन इंडियाची, आणि आज जगामध्ये शस्त्रास्त्र पुरवणारा तिसऱ्या क्रमांकाचा देश हा भारत देश आहे. आपण शस्त्रास्त्र आयात करायचो, आज अनेक लोक भारताकडून विमानं खरेदी करण्यासाठी, भारताकडून तोफा खरेदी करण्यासाठी, भारताकडून रणगाडे खरेदी करण्यासाठी आपला नंबर लावतात.
आपल्या देशाची क्षमता काय हे मोदी साहेबांनी ओळखलं. आपल्या देशातल्या गोरगरीब जनतेला उपचार मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज असलं पाहिजे म्हणून घोषणा केली आणि नुसती घोषणा केली नाही तर ते त्यांनी करून दाखवलं. आपल्या लोकांना मोफत उपचार मिळाला पाहिजे अशी केवळ घोषणा केली नाही तर त्यांनी पाच लाखापर्यंतचा उपचार सर्वांना मोफत करायची योजना त्या ठिकाणी आणली. ज्यांची घरं नव्हती त्यांना घरं दिली, ज्यांच्याकडे शौचालय नव्हती शौचालय दिली, ज्या महिलांच्या घरामध्ये गॅस नव्हता त्यांना गॅस दिला. घरोघरी नळ पोचवायचं त्यांचं स्वप्न आहे, ते स्वप्न आज ते पूर्ण करतायत आणि केवळ घोषणा करून थांबत नाहीत तर प्रत्यक्षामध्ये ते त्याची अंमलबजावणी करून दाखवतात. त्यांनी ठरवलं होतं की महिलांना मी ड्रोन चालवायला शिकवणार. आपल्याकडे ड्रोनने शेती होत नाही, म्हणजे शेतीवर फवारणी वगैरे ड्रोनवर होत नाही, कारण आपले एक दोन गुंठे पाच गुंठे अशा आपल्याकडे जमिनी असतात. परंतु पंजाबसारखा प्रदेश आहे, मध्य प्रदेशसारखा प्रदेश आहे, राजस्थानसारखा प्रदेश आहे, ह्याच्यामध्ये मोठी मोठी शेतं असतात आणि त्या ठिकाणी ड्रोनने स्प्रेइंग केलं जातं. आज त्यांनी महिलांना द्रोण दिदी नाव दिलं होतं आणि त्यांनी प्रत्यक्षामध्ये ती स्कीम यशस्वी करून दाखवली. आणि म्हणून आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज त्यांनी काय सांगितलेलं होतं की आपल्याला अखंड भारत करायचा आहे आणि अखंड भारत करायचा असेल तर आपल्याला युद्ध खेळायला लागेल, युद्ध पाकिस्तानबरोबर खेळायला लागेल. पण मोदी साहेबांनी असा चमत्कार केला की त्यांनी पंच्याऐंशी कोटी भारतीयांना मोफत धान्य दिलं. आपल्याकडच्या माणसाला मोफत धान्य मिळतं आणि समोर काश्मीरमध्ये राहणारा जो आपलाच एक बांधव आहे त्याला दोनशे रुपये किलोने पीठ विकत घ्यायला लागतं, दोनशे रुपये किलोने त्याला त्या ठिकाणी कांदा विकत घ्यायला लागतो. त्याला साधी इलेक्ट्रिसिटी पाहिजे असेल तर साठ रुपयाने इलेक्ट्रिसिटी मिळते आणि दोनशे रुपये लिटरने पेट्रोल मिळतं. त्याच्यामुळे तिथं लाखोचे मोर्चे निघतात आणि मोर्चामध्ये घोषणा काय असते? घोषणा असते की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे आणि आम्हाला परत भारतामध्ये जायचं आहे. युद्ध न लढवता भारताला पुन्हा एकदा विजय मिळवून देणारा एकमेव व्यक्ती संपूर्ण जगामध्ये आहे आणि ते आदरणीय नरेंद्रजी मोदी आहेत. आणि म्हणून आपण लक्षात घेतले पाहिजे की आज कुठल्याही देशाचं आपल्याकडे वाकड्या मानेने बघायची हिंमत होत नाही. आज तुम्ही जर परदेशामध्ये गेलात तर परदेशामध्ये तुमच्याकडे आदराने बघितलं जातं. आज जगातले लोक योगा म्हणजे काय हे ओळखायला लागले. आज जगातले लोक भारतीय संस्कृती म्हणजे काय हे ओळखायला लागले. मुंबईचा पालकमंत्री म्हणून मी जर्मनीला गेलो होतो. एक दोन महिन्यापूर्वी आम्ही करार केला. जर्मनीमध्ये चार लाख युवकांची गरज आहे. या चार लाख लोकांना नोकऱ्या देत असताना त्या ठिकाणी व्हिजा, फॅमिली व्हिजा हे सगळं देण्याची त्यांनी व्यवस्था केली. का केली? तर त्या देशाबरोबर मोदी साहेबांनी अतिशय चांगले असे स्वतःचे संबंध राखलेले होते. आणि त्याच्यामुळे तिथं पगार किती असतो हे सांगितल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की ज्या वायरमनला इथं तीस हजार रुपये पगार असतो त्याला महिन्याला तीन तीन लाख रुपये पगार मिळतो. ज्या नर्सला पस्तीस हजार रुपये आपल्याकडे पगार मिळतो तिथं साडेतीन लाख रुपये पगार मिळतो. ड्रायव्हरला चार चार लाख रुपये महिन्याला मिळतात. परंतु एवढंच नाही तर त्या ठिकाणी आपली जर मुलं गेली भारतातली आणि विशेषतः महाराष्ट्रातली तर त्यांच्या स्वागतासाठी त्यांनी वेगळे कक्ष निर्माण केले आणि त्यांनी पाच कोटी युरोज हे त्याला बजेटसुद्धा सँक्शन केलं. उद्यासुद्धा जर्मनीचं शिष्टमंडळ येणार आहे इथल्या सगळ्या सुविधा बघायला आणि आपल्या मुलांनी जर्मन भाषा शिकायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. त्यांची एकच अपेक्षा असते की त्या मुलाला जर्मन भाषा आली पाहिजे. हे सगळं का घडू शकतं? तर जगातल्या वेगवेगळ्या देशांबरोबर अतिशय चांगले संबंध हे मोदी साहेबांनी निर्माण केलेले आहेत. एकीकडे आपले पंतप्रधान एखाद्या आंतरराष्ट्रीय मिटिंगला गेले तर त्यांना मागच्या रांगेमध्ये उभं केलं जायचं. आज अशी परिस्थिती आहे की आपले पंतप्रधान पहिल्या रांगेत उभे असतातच, परंतु जगातला सर्वात एक नंबरचा देश अमेरिकेचे पंतप्रधान आले, राष्ट्रपती आले तरी ते आवर्जून मोदी साहेबांना भेटतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही राष्ट्राची लढाई आहे, ही फक्त महाराष्ट्राची लढाई नाही आहे. महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे की मोदी साहेबांची एक लाट निर्माण झाली, ही विकासाची लाट आहे. मोदी साहेबांनी केलेले विमानतळ, मोदी साहेबांनी केलेले एम्स हॉस्पिटल्स, वेगवेगळे जे काही भारतामध्ये बदल घडत आहेत. एक काळ असा होता की अमेरिका हा सर्वात जास्त रस्ते बनवणारा देश होता. आज जगामध्ये पहिल्या क्रमांकाचा रस्ते बनवणारा देश हा भारत आहे आणि त्याचा तुम्हा आम्हाला अभिमान असला पाहिजे. म्हणून ही देशाची लढाई आहे आणि ती लढाई कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जिंकायलाच लागेल. आणि म्हणून एक चांगले असे सक्षम उमेदवार आपल्याला आदरणीय मोदी साहेबांनी, आदरणीय अमित शाह साहेबांनी दिलेले आहेत. आणि आमचं सरकार हे पूर्णपणे लोकांच्या बरोबर आहे. जे काय आपली लोकं मागे राहिले त्यांचा गैरसमज करून दिला जातो. मी तुम्हाला साधं उदाहरण देतो की काजूचा दर कमी झालेला होता, मोठी आंदोलनं ही दोडामार्ग तालुक्यामध्ये झाली. दोडामार्गचं प्रमुख पीक हे काजूचं आहे, पण या काजूचं जे धोरण आहे त्याच्यावर अडीच वर्षामध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी साधी सहीसुद्धा केली नाही. आणि म्हणून ज्यावेळेला सत्ता पालट झाला त्यावेळेला पंधराशे कोटी रुपयाचं काजूचं धोरण हे या सरकारने मंजूर केलं. आता सुद्धा कालच मी मीटिंग घेतलेली होती, कारण आम्ही जरी खरेदी करण्यासाठी पैसे देण्याची कब-, कबुली दाखवलेली असली तरी त्या ठिकाणी आता आचारसंहिता चालू आहे आणि त्याच्यामुळे मी एक मीटिंग घेतलेली होती काजू कारखानदाराची आणि त्याच्यामध्ये एकशे वीस रुपये काजू कारखानदारांनी द्यावे आणि आचारसंहिता संपल्यानंतर दहा रुपये जे डिक्लेअर केले आहेत ते शासनाने द्यावे, याप्रमाणे एकशे तीस रुपये यावर्षी मिळणार आहेत. परंतु पुढच्या वर्षीपासून काजूची खरेदी ही सुरू केली जाणार आहे.
काजूची एकदा खरेदी शासनाने सुरुवात केली की आपोआप काजूचा दर स्थिर राहणार आहे. या ठिकाणी राणेसाहेब आपण परत केंद्रामध्ये मंत्री म्हणून जाणार आहे. इथल्या काजूच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने जी आपण इम्पोर्ट ड्युटी कमी केलेली आहे ती पूर्ववत करण्याची आवश्यकता आहे. कारण आफ्रिकेतला काजू इथं येतो आणि आपल्या काजूचा दर पडतो. आपल्या काजूशी आफ्रिकेचा दर काम कंपॅरिझन होऊच शकत नाही. आणि मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की दोडामार्गमध्ये इथं नगराध्यक्ष उपस्थित आहेतच, जी जी मागणी केली, इथं नाट्यगृह पाहिजे, इथं नगर नगरपालिकेला नवीन इमारत पाहिजे, या ठिकाणी पंचायत समिती, हॉस्पिटल, एक गोष्ट शिल्लक ठेवलेली नाही. इथं पाणी पुरवठा योजनेसाठी फिल्ट्रेशन प्लांट पाहिजे होता दोन कोटी रुपयाचा. अनेक गोष्टी तुमच्याकडे होणार आहेत. या सगळ्या गोष्टी मंजूर आहेत. तरुणांना खेळायचं असतं त्यांच्यासाठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मंजूर केलेला आहे. अशी एक गोष्ट शिल्लक नाही की जी तालुक्याची निर्मिती राणेसाहेब आपण केल्यानंतर ज्या ज्या त्रुटी होत्या या तालुक्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या दूर करण्यासाठी सर्व पैसे हे विद्यमान सरकारने आणि विशेषतः नवीन सरकार आल्यानंतर प्रत्येक गोष्टीला पैसे दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्याला मी खात्री देऊ इच्छितो की जे जे उद्घाटन असतं दोडामार्ग तालुक्यामध्ये आम्ही आवर्जून एकाच व्यक्तीला ह्या ठिकाणी बोलवतो आणि ती व्यक्ती म्हणजे आदरणीय राणेसाहेब. आणि ज्या ज्या वेळेला राणेसाहेबांना दोडामार्ग तालुक्यामध्ये बोलवलं जातं अत्यंत अगत्यपूर्वक प्रत्येक वेळेला ते येतात, एवढं त्यांचं दोडामार्ग तालुक्यावर प्रेम आहे. आणि म्हणून हे सगळं सांगण्यासाठी उद्देश एकच आहे की उद्या दोडामार्ग तालुक्यामध्ये एकतर्फी मतदान झालं पाहिजे. आपण प्रत्येकाला वाडीवाडीवर जाऊन सांगितलं पाहिजे की ज्यांच्यामुळे या तालुक्याची निर्मिती झाली, ज्यांच्यामुळे पुढच्या काळामध्ये मुलांना रोजगार मिळणार आहे, त्यांना आयुष्यामध्ये कधी मतदान करायची संधी तुम्हाला मिळालेली नव्हती. ही पहिल्यांदा संधी आहे की आपल्यासाठी ज्या नेत्याने काहीतरी केलं त्या नेत्याच्या उपकारामधून उतराई होण्याचं, आणि ती संधी आपण सोडू नये अशी मी आपल्याला मनापासून विनंती करतो. लोकांची एक अपेक्षा असते की मी त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटावं. या ठिकाणी तुम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते आहात. राणे साहेबांना प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य नाही, परंतु या तालुक्याचा आमदार म्हणून आणि विशेषतः सिंधुरत्न योजनेचा अध्यक्ष म्हणून आपण असंख्य गोष्टी लोकांसाठी करतोय. ह्या सर्व योजना राणेसाहेबांची जे एम एस ई बी आहेत त्याच्या अनेक योजना आहेत, उद्योग खात्याच्या अनेक योजना आहेत, आणि ह्या सगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत, आणि ह्या योजना आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, त्याचं नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून येत्या सहा महिन्यामध्ये या तालुक्याचं संपूर्ण रूप बदललं पाहिजे. आणि या दृष्टीने मी माझा जो दौरा लावला आहे त्या दौऱ्यामध्ये भाषणं करायची नाही, तर आपण प्रत्येक वाडीवाडीवर जायचं, तिथल्या अपेक्षा काय आहेत, तिथल्या अडचणी काय आहेत या आपण समजून घेऊ.
आणि पुढच्या काळामध्ये आपण त्या अडचणी कशा दूर करता येईल आणि दोडामार्ग तालुका कसा संपन्न करता येईल ह्याच्याबद्दल अवश्य काम करू. तुमच्यापैकी अनेक लोक काजूची.